नाही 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 माझा तुम्ही दखल माझी घेतली पाहिजे नाही तर मी शिवसेनेच्या स्टाईलने आंदोलन करी तुम्हाला आताच प्रभाग पंधराची जागा मी शिवसेनेला मागितलेला आहे मी एक शिवसैनिक आहे वीस वर्ष झालं पक्षाचं काम करतो वर्षानुवर्ष आम्ही पक्षाचं काम करायचं आणि नगरसेवक इलेक्शन आले की तुम्ही जर काँग्रेसला जागा सोडत असेल तर ते मी कदापि आम्ही सहन करणार नाही ही माझी भूमिका नाही ही पक्षाची भूमिका राहील हा पक्ष बॅनर उतरून आहे काँग्रेसला पूर्ण चितपट करून उद्ध्वस्त करून पूर्ण काँग्रेस प्रभाव पंधरा मधली आम्ही वर्षानुवर्ष वीस वर्ष झालं आम्ही काम करतो आम्ही का आमदार केली लढवायची का खासदार केली लढवायची तुम्हीच सांगा आम्ही सामान्य शिवसैनिक आहे आम्हाला इलेक्शनला या, या फक्त नगरसेवक इलेक्शनला ना कार्यकर्त्याला लढण्याला संधी असते लढण्याला खासदार किंवा तुमचं नाव सांगा ना। मी ना। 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 निष्ठावंत शिवसैनिक योगेश दशरथ अप्पा सरकर प्रभाग पंधरा मधून इच्छुक म्हणून मी अर्ज भरलेला आहे माझी मुलाखत झाली आहे सगळं झालंय माझी जर दखल पक्ष आणि महाविकास आघाडी जर माझी दखल घेत नसेल तर शिवसेनाच्या स्टैलने मी आंदोलन करील आणि प्रभाव पंधरा मधली काँग्रेसच मी उद्ध्वस्त करून दाखवील काँग्रेसच्या विरोधात महाविकास आघाडीच्या विरोधात मी प्रचार करणार शिवसेना जिंदाबाद शिवसेना जिंदाबाद नाही आहे काय येते कारण मी वीस वर्ष झालं काम करतो हे इलेक्शन म्हणजे कार्यकर्त्याचे इलेक्शन असते साहेब या सगळ्यांना माझी दखल घ्यावी लागेल कारण का सांगू का वीस वर्षानंतर कार्यकर्त्याचं इलेक्शन आहे इथं जर बाहेर ना आलेल्यांना आणि इकडून तिकडून ज्या पक्षात घेतलेल्या कार्यकर्त्याला जर संधी तुम्ही देत असेल ऑनरे शिवसेना निष्ठावंत न्याय मिळाला पाहिजे एक जागा पंधरा Okay, okay. सोलापुरात महाविकास आघाडीकडून जागा वाटप जाहीर करण्यात आला आहे याची पत्रकार परिषद आणि बैठक सोलापूरच्या पार्क हॉटेलमध्ये पार पडली पत्रकार परिषदेमध्ये प्रभाग पंधरामधील मधील शिवसेनेकडून इच्छुक असलेल्या उमेदवारानं गोंधळ घातला योगेश सलगर असं या शिवसेना कार्यकर्त्याचं नाव असून त्यात त्यानं पंधरा प्रभागाची जागा शिवसेनेस मिळाली नाही आणि मला तिथून उमेदवारी नाही मिळाली तर महाविकास आघाडीचे उमेदवार पाडू असा इशारा दिला आहे